नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या विशेष अधिवेशनात एकनाथजी शिंदे यांनी EVM घोटाळा झाला म्हणणाऱ्या महाविकास आघाडीला प्रत्युत्तर कसे दिले ते पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये EVM विषयी तयार झालेले प्रश्न एकनाथजी शिंदे यांनी सोडविलेले आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
म्हणजे जयंतराव आहेत तर आता मजा आहे. काय जयंतराव बघा, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज बाबा गेले नाही दिसत, सभागृहाच्या बाहेर आहेत. सभागृहाच्या. नाना वाचले 208.
Control, control.
नाही, खरं म्हणजे बघा, आता EVM घोटाळा असता तर तुम्ही इथं नसताना. तुम्ही एकदा EVM वर आरोप केले, मला शपथ घेणार नाही. तुम्ही भाषण करताना कधी आम्ही थांबवलं का? नाना नाना कसं आहे माहितीये का याच्यामध्ये, नाना बघा काय आहे, तुम्ही रोज आम्हाला म्हणजे मीडियावर सांगता, लोकांची दिशाभूल होते, तुम्ही करत नाही, तुम्ही करता असं मी नाही म्हणत, परंतु रोज तुमच्या महाविकास आघाडीकडून होतंय की नाही? आता बघा, म्हणाले काल 79 लाख मतं मिळाली शिवसेनेला, त्यांचे आले 57,000, 57 आमदार, आणि काँग्रेसला मिळाली 80,000, 80 लाख त्यांना मिळाले 16. नाना लोकसभेला 73,77,674 मतं मिळाली आम्हाला. किती? 73 लाख. आणि जयंतराव आपल्याला मिळाले 58 लाख आणि आम्हाला 7 मिळाले, तुम्हाला 8 मिळाले. मग आता आम्ही काय म्हणायचं? बरं, दुसरी गोष्ट, लोकसभेमध्ये महायुतीला अध्यक्ष महोदय थोडं सांगायला पाहिजे, नाही तर लोकांमध्ये काय जे सांगतात तेच खरं मानतात. लोकसभेमध्ये यांनी लोकसभेत फेक नॅरेटिव्ह पसरवला आणि त्याचा आपल्याला फटका बसलेला आहे. आणि म्हणून 2,48,12,627 नाना लक्षात ठेवा, महायुतीला मतं मिळाली आणि महाविकास आघाडीला 2 कोटी 50 लाख, म्हणजे 2 कोटी 48 आणि 2 कोटी 50, 2 लाखाचा फरक. तुम्हाला किती मिळाले खासदार? 31 आणि आम्हाला 17. मग तेव्हा तुम्ही का नाही मागितलं बॅलेट? बॅलेट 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 बॅलेटची मागणी करायला पाहिजे होती. तेव्हा काय पाहिजे? तेव्हा म्हणाले बुलेटवर स्वार होऊन सगळे जोरात पळायला लागले, नो बॅलेट ओनली बुलेट. अरे असं हा, आणि नाना काय माहिती याच्यामध्ये, जेव्हा बघा किती शहर, किती राज्य तुम्ही जिंकली, तेलंगणा जिंकलं, कर्नाटक जिंकलं, झारखंड जिंकलं, तुम्ही लोकसभेमध्ये जागा जिंकल्या. हे कसं आहे, हरलो की EVM, हरलं की EVM वर आरोप करायचा. तर गेल्या 2.5 वर्षात तुम्ही आमच्यावर आरोप करत होता, तुम्ही आमच्यावर आरोप करत होता, एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे आणि आमची महायुती, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, फडणवीस. आता तुम्ही त्या निर्जीव EVM वर आरोप करताय. आता दुसरं काय तुम्हाला मिळत नाही. आणि अध्यक्ष.